आज दिनांक तीस मे रोजी दुपारी दोन वाजता मराठी पत्रकार भवन येथे महिला मुक्ती मोर्चाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या पत्रकार परिषदेला संस्थापक अध्यक्ष अशोक खरात व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा संगीताताई वाघ या उपस्थित होत्या. यावेळी शोषित पीडित महिलांवर असलेल्या अन्याय अत्याचाराला बळी पडलेल्या महिलांना अन्यायातून वाचवून न्याय मिळवून देण्याचे कार्य करत आहे, अशा संदर्भातलं संगीताताई वाघ यांनी यावेळी सांगितले. परंतु महाराष्ट्र राज्य महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर या महिलांच्यावर होत असलेल्या अन्यायाला न्याय देण्याकरता असक्षम ठरल्या आहेत. राष्ट्रीय पक्षाच्या त्या कार्यकर्ता असून त्यांना हटवण्यात यावे, कारण या महाराष्ट्रात नऊशे महिलांनी अनेक प्रकारच्या तक्रारी रुपाली चाकणकर यांना केल्या असता त्या महिलांना न्याय मिळाला नाही, हे शोकांतिका आहे, अशा माध्यमांसमोर त्या बोलत होत्या. वैष्णवी आगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये रुपाली चाकणकर यांनी आक्रमक भूमिका घ्यायला पाहिजे होती, परंतु हे प्रकरण राजकीय पक्षाच्या नेत्यांनी संबंधित असल्या प्रकरणात त्यांनी कोणतीच भूमिका घेतली नसून गप्प राहिले आहे. याकरिता अनेक स्तरावरून रुपाली चाकणकर यांना हटवण्याकरता मागणी होत आहे. महिला मुक्ती मोर्चाद्वारे रुपाली चाकणकर यांचा निषेध करत असल्याचंही पत्रकार परिषदेतून यावेळी संगीता वाघ यांनी सांगितले. अशा निष्क्रिय महिला आयोग अध्यक्षांना हटवून त्या विचार राजकारणी महिला नियुक्त करावे, असे महाराष्ट्रावर जोर धरत आहे. या संदर्भात आशा नाईक व कणखर महिला राज्य महिला आयोगाच्या महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून संगीताताई वाघ यांना राज्य महिला आयोग या पदावर नियुक्त करावे, असे महिला मुक्ती मोर्चा संघटनेच्या महाराष्ट्र भागातील महिला कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेत मोठ्या प्रमाणात महिला पदाधिकारी या पत्रकार परिषदेला उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी ही मागणी केली. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून संघटनेचे पदाधिकारी राज्यपाल, महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री तसेच महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री यांना प्रेस मीडियाच्या माध्यमातून यावेळी मागणीही करण्यात आली आहे. यावेळी माध्यमासमोर संगीताताई वाघ यांनी कणखर भूमिका भूमिका मांडत महाराष्ट्रात होणार होत असलेल्या महिलांवर अन्यायासंदर्भात आम्ही अजूनही या संदर्भात प्रचार प्रसार करू, अशा प्रकारची ही माहिती त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माध्यमांना दिली. यावेळी पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
मी संगीता वाघ, महिला मुक्ती मोर्चा संघटनेची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करतोय आणि आमची जी संघटना आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि संपूर्ण जाती धर्माची आमची संघटना आहे. आज या ठिकाणी आम्ही जे पत्रकार परिषद इथे आयोजित केलेली आहे ती महिला आयोगासंदर्भात आहे आणि आता जे इथे एक चर्चा सुरू आहे, ऑल महाराष्ट्रामध्ये जी चर्चा सुरू आहे की रुपालीताई चाकणकर यांना पदावरून हटवण्यात यावं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर सगळ्या महिलांची जिथे मागणी आहे की जे आमरा आपल्या पुण्याला जे प्रकरण घडलेलं आहे, जे वैष्णवी हगवणे यांचं जे प्रकरण इथे घड घडलेलं आहे, त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रातून मागणी होत आहे की रुपालीताई चाकणकर यांना पदावरून हटवण्यात यावं आणि इथे अशी एक महिला बसवण्यात यावी की ज्यांचं पॉलिटिकल पार्टीशी कुठलाही संबंध नसावा, राजकीय क्षेत्राशी कुठलाही संबंध नसावा आणि ती असेल तर ती फक्त सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी असावी, अशी लेडीज त्यांना हवी आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्रातून आमच्या सगळ्या महिला मुक्ती मोर्चा संघटनेची अशी इच्छा आहे, माझ्या महिलांची, माझ्या भावांची अशी इच्छा आहे की संगीता वाघ या ठिकाणी महिला आयोगाच्या प्रेसिडेंट बनल्या पाहिजे.
यावेळी पत्रकार परिषदेला मोठ्या प्रमाणात महिला मंडळी उपस्थित होत्या.